सायप्रसचा सा यशस्वी दौरा करून पंतप्रधान नरेंद्र मोदी कॅनडाकडे रवाना कॅनडातील कनाना स्केस इथे होणाऱ्या जी सेवन शिखर परिषदेत होणार सहभागी सायप्रस दौऱ्यात पंतप्रधानांना सायप्रसचा सर्वोच्च सन्मान प्रदान हा पुरस्कार एकशे चाळीस कोटी भारतीयांना समर्पित पंतप्रधानांचे उद्गार भारताच्या दहशतवादाविरोधातील भूमिकेला सायप्रसचा सा पाठिंबा दहशतवादाचा सामना करण्यासाठी सामायिक वचनबद्धतेचा संयुक्त घोषणापत्रात पुनरुच्चार उभय देशांमधील सहकार्याला धोरणात्मक दिशा देण्यासाठी येत्या पाच वर्षात आराखडा विकसित करणार सायप्रसच्या राष्ट्राध्यक्षांसह सा घेतलेल्या संयुक्त पत्रकार परिषदेत पंतप्रधानांचं प्रतिपादन जनगणनेसह जातनिहाय जनगणनेची अधिकृत अधिसूचना जारी जनगणना मोबाईल ॲप्लिकेशन्स वापरून डिजिटल माध्यमातून केली जाणार आपत्ती प्रतिसाद दृष्टिकोनात झालेल्या आमूलाग्र परिवर्तनाला बळकटी देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्याची आपत्ती व्यवस्थापन योजना तयार करण्याच्या केंद्रीय गृहमंत्र्यांच्या सूचना अहमदाबाद विमान दुर्घटनेतील एकशे चौदा मृतदेहांची ओळख डी एन ए चाचणीद्वारे पटली गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपानी यांच्या पार्थिवावर आज राजकोटमध्ये अंत्यसंस्कार विदर्भ वगळता राज्यात सर्वत्र आज नवीन शैक्षणिक वर्षाला प्रारंभ मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केलं विद्यार्थ्यांचं स्वागत आदिवासींच्या जीवनात परिवर्तन घडवून आणणाऱ्या धरती आबा ग्राम उत्कर्ष अभियानाचा राज्यात पालघर इथून मुख्यमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ इस्रायल आणि इराणमधील संघर्ष शिगेला इस्रायलच्या हल्ल्यात चारशेहून अधिक इराणी नागरिकांचा मृत्यू संघर्ष विरामाच्या चर्चेला इराणचा नकार आणि कोकणासह घाटमाथ्याला पावसाने झोडपलं राज्याच्या विविध भागात आज मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा रायगड जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट नमस्कार